आपणही आपल्या मुला मुलींचे वाढदिवस साजरे करत असतो, करायला पाहिजे, कारण आपण संसारिक लोक आहोत, प्रापंचिक आहोत. आपल्या जीवनामध्ये एवढाच तर एक आनंद असतो, याच्यापेक्षा दुसरा आनंद कोणता असणार आहे? केला पाहिजे मुला मुलींचा वाढदिवस, परंतु करण्याची पद्धती बदलवली पाहिजे, करण्याची तऱ्हा बदलवली पाहिजे बरं का. जो प्रकार आज वाढदिवसाच्या दिवशी चालू आहे ते आपली संस्कृती नाही बरं का. ते आपल्या ऋषीमुनींची, साधू संतांची शिकवणच नाही, शिकवणच नाही. ज्या पद्धतीनं आपण करायला लागलो ना, ती आपली पद्धती नाहीच. आपण टीव्हीवरच्या सिनेमा सिरियल पाहून पाहून पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करायला लागलो आणि आपल्या साधू संतांनी जी शिकवण आपल्याला दिलेली आहे ती सगळी विसरून गेलो. आणि मुला मुलींनी तर फार वातावरण बिघडूनच टाकलेलं आहे, नाही का? सगळं बिघडून टाकलं. एक केक आणतात बरं का खाण्यासाठी आणि एक आणतात तोंडाला लावण्यासाठी बरं का. आता केक आणायचा आहे तर मग खाण्यासाठीच आणा ना, तोंडाला लावायचा आहे का केक? ते का तोंडाला लावायची गोष्ट आहे का ते? बरं का? आणि फारच धिंगाणा चालू आहे. तरुण तरुण मुलं बरं का, आज तर चौका चौकात वाढदिवस चालू आहे बरं का, चौका चौकात डीजे लावून. हे व्हावं का? दारू पितात, डीजे लावतात बरं का, 10-15 मित्र गोळा करतात, नाचतात आणि वाढदिवस साजरा करतात. मला सांगा, वाढदिवसाच्या दिवशी जर हे मुलं करत असतील तर त्या दिवशी त्या मुलांच्या आईवडिलांना आनंद वाटत असेल? त्यांना वाटत असेल की खरंच आम्ही भाग्यवान आहोत की आमच्या पोटी असे चौका चौकात वाढदिवस साजरे करणारे पोरं जन्माला आले? त्यांना आनंद वाटत असेल? ते पश्चाताप करत असेल? ते म्हणत असतील की हे दलिंदर फालतू जन्माला घातलं, याच्यापेक्षा तसं राहिलं असतं तरी चाललं असतं, पण हे असे विचित्र प्रकारची संतती जन्माला नको होती, असं त्यांना वाटत असेल वाढदिवसाच्या दिवशी. वाढदिवसाच्या दिवशी असं काहीतरी करायचं आहे की त्या आई वडिलांना अभिमान वाटला पाहिजे, त्या आई वडिलांना आनंद वाटला पाहिजे, त्यांना वाटलं पाहिजे की भाग्यवान आहोत आम्ही की अशी मुलं आमच्या पोटी जन्माला आली. वाढदिवसाच्या दिवशी असा काहीतरी पराक्रम करायचा आहे, असं काहीतरी विशेष करायचं आहे की माय बापालाही आनंद व्हावा आणि सगळ्या गावाला आनंद व्हावा. आज असं होत नाही. वाढदिवसाच्या दिवशी पश्चाताप करतात बरं का आपले आई वडील, पश्चाताप करत असतात ते. गावातले लोक निंदा करतात, शिव्या देतात आपल्या जन्मदिवसाच्या दिवशी. असं व्हावं का? म्हणून समजून घ्या, भरपूर पैसा दिला बरं का भगवंतानं आपल्याला, नाही का? घरामध्ये सर्व प्रकारच्या सुखसोयी उपलब्ध करून दिल्या. मग हे सगळं जर त्या परमात्म्यानं आपल्याला दिलं असेल तर त्या पैशाचा उपयोग फालतूपणा करण्यात नाही घालवायचा. मी नेहमी सांगत असतो, जरा लक्षपूर्वक ऐका बरं का. मोठे लोक तर करतातच, कारण पैसा भरपूर आलेला आहे, कुठं खर्च करावा, कशा ठिकाणी त्या पैशाचा उपयोग करावा, हे काही माणसाला समजत नाही आज.
पण पैसा जर भगवंतानं आपल्याला दिला असेल तर त्या पैशाचा उपयोग ज्या ठिकाणी होईल, चांगल्या ठिकाणी, तिथंच केला पाहिजे. आपला पैसा काय हरामाचा नाही बरं का बाकीच्या लोकांसारखा. आपला पैसा घामाचा आहे, आपला पैसा कष्टाचा आहे. आपण हाल अपेष्टा सहन करून ते पैसा जमवलेला आहे. मग व्यर्थ नका करू बरं का, व्यर्थ नका घालू. आपला एकन एक रुपया जर आपल्या घामाचा असेल तर तो एकन एक रुपया सन्मार्गी लागला पाहिजे, सत्कर्मामध्ये लागला पाहिजे, याच्यासाठीच प्रयत्न करा. मोठे मोठे उत्सव करतात जन्मदिवसाचे लोक, भला मोठा मंडप दिलेला असतो बरं का, पत्रिका छापलेल्या असतात आणि नाच गाण्याचा कार्यक्रम आहे, सगळं चालू आहे. आणि ज्यांना तिथं बोलवायला पाहिजे त्यांना नाही बोलवत बरं का. तिथं गरिबांना बोलवलं पाहिजे, त्यांची भोजनाची व्यवस्था केली पाहिजे. ज्यांच्याकडे एक टाइमच्या खाण्याची व्यवस्थाही होत नाही त्या लोकांना बोलवा, त्यांना जेवू घाला. ते प्रत्येक घासाला तुमच्या मुलाला आशीर्वाद देईल, प्रत्येक घासाला. आणि आपल्या मुलाचं आयुष्य वाढल्याशिवाय राहणार नाही. आपल्या मुलाचं इथून पुढचं जीवन सुखानं समृद्धीनं व्यतीत झाल्याशिवाय राहणार नाही. जा गावाच्या बाहेरच्या बाजूला फिरा, जे जे गरीब आहेत बरं का, ज्यांची भोजनाची व्यवस्था नाही त्यांना घेऊन या, खाऊ घाला ना दोन टाइम जन्मदिवसाच्या दिवशी, प्रत्येक घासाला आशीर्वाद देईल. भला मोठा मंडप देतात, भला मोठा कार्यक्रम असते बरं का वाढदिवसाचा मोठ्याच्या घरी, आणि तिथं गरीब लोक नसतात, तिथं सगळे मोठे मोठे लोक, गरीब नसतात. कारण त्यांना माहिती आहे गरीबाला बोलून काय मिळणार आहे आपल्याला, बरं का, काय मिळणार आहे? देऊन देऊन 10ची नोट देणार ते. मोठ्याकडून माल भेटते ना, नाही का? मोठ्याकडून माल भेटते, म्हणून सगळे मोठे मोठेच लोक आपल्या घरच्या कार्यक्रमाला बरं का ते येतात, सण खातात आणि भाजी चांगली नाही झाली म्हणून निघूनही जातात बरं का. बरं का, काही फायदा होत नाही, काही फायदा होत नाही. म्हणून ज्यांना गरज आहे त्यांना बोलवलं पाहिजे, ज्यांना गरज आहे त्यांना बोलवलं पाहिजे. वाढदिवसाच्या दिवशी ज्यांना गरज आहे त्यांना काहीतरी दिलं पाहिजे. ज्यांना वस्तूची गरज आहे त्यांना वस्तू द्या, ज्यांना वस्त्राची गरज आहे त्यांना वस्त्र द्या, ज्यांच्याकडे भोजनाची व्यवस्था नाही त्यांना द्या एखादं गव्हाचं पोतं घेऊन. प्रत्येक घासाला आशीर्वाद देईल, प्रत्येक घासाला. हे करायचं आहे वाढदिवसाच्या दिवशी. आपण देत नाही बरं का, देत नाही. सगळं घेणंच चालू आहे, घेणंच चालू आहे. वस्तू येऊ द्या, कपडे येऊ द्या, पैसे येऊ द्या, जमाच करणं चालू आहे. आणि देतात काय? देतात काय? चिवड्याचं पाकिट एक आणि सोनपापडीचा तुकडा.
याच्यापेक्षा जास्त काही देत नाही. आणि माल येऊ द्या म्हणते, माल येऊ द्या, जमाच करणं चालू आहे, जमाच करणं चालू आहे. एवढं मोठंच द्या असा काही नियम नाही. थोड्यातलं थोडं देऊन हे सगळं करू शकतो आपण. म्हणून मी नेहमी सांगतो, वाढदिवस जर साजरे करायचे असतील ना मुला मुलींचे, तर एखाद्या अनाथ आश्रमात जा, एखाद्या वृद्ध आश्रमात जा. मूक बधीर मुलांचे आश्रम आहे, अंधपंगू मुलांचे आश्रम आहे बरं का, ते म्हाताऱ्या लोकांचे आश्रम आहे. ते वाट पाहत आहे आपली, त्यांना आनंद नाही. ते वाट पाहत असतात कोणीतरी येणार, आमच्यासोबत आनंद साजरा करणार. ते उभे आहे दारात, जा तिथं, त्यांच्यासोबत आपल्या मुला मुलींचा वाढदिवस साजरा करा आणि त्यांना ज्या गोष्टीची गरज आहे ती गोष्ट द्या. बघा बघा बघा, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघा एकदा. त्यांच्यापेक्षा 10 पट आनंद आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा अनुभव तर घेऊन बघा, अनुभव तर घेऊन बघा, जाऊन बघा एकदा. पण असं होत नाही. आम्ही गेलो होतो बरं का एका ठिकाणी कार्यक्रमाला, नाव नाही सांगत मी आज तुम्हाला, नाव नाही सांगणार तुम्हाला. गेलो तिथे एका आश्रमामध्ये भेट देण्यासाठी गेलो होतो आम्ही बरं का. आणि तिथं मुकबधीर मुलं होते, अंधपंगू मुलं होते, रोगी लोक होते बरं का आश्रमामध्ये. तिथं पाच सहा मास्तर आणि पाच सहा मास्तरनी आल्या बरं का, आल्या वाढदिवस साजरा करण्यासाठी. आता आम्ही पाहायला लागलो, आम्हाला वाटलं की खरंच आता इथं रोगी लोक आहे, अंधपंगू आहे, मुलं आहे, त्यांची शाळा आहे, मुकबधीर आहे. आता हे लोक त्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करतील, त्यांना वस्तू देतील, त्यांना पदार्थ देतील, त्यांना काय द्यायचं ते देतील. आम्हाला बरं वाटलं. आम्ही विचार केला की पाहायचं हे सगळं, पण ते तिकडे गेलेच नाही. ते मूकबधीर मुलांकडे गेले नाही, अंधपंगू मुलांकडे गेले नाही, ते त्या रोगी लोकांकडे गेले नाही. ते निवांत ठिकाणी गेले एका बाजूला तिकडे आश्रमात, मोठा आश्रम, एका बाजूला गेले तिकडे निवांत. त्यांनी सोबतच स्पीकर आणले होते, बॉक्स, मोबाईल कनेक्ट केला, तिथंच गाणे लावले. ते पाच सहा मास्तर आणि पाच सहा मास्तरनी तिथंच नाचायला लागले बरं का. आणि तिथंच त्यांनी मिळूनच डान्स केला आणि तिथंच वाढदिवस केला आणि त्यांनीच खाल्ला आणि त्यांनीच धिंगाणा केला बरं का. मला सांगा, ज्यांचं अनुकरण करायचं असते, ज्यांच्याकडे पाहून शिकायचं असते, ते जर असे दलिंदरपणा करत असेल तर विद्यार्थ्यांनी कोणाकडे पाहून मग शिकावं, कसं वागावं नाही? ज्यांचं बघून जीवनरूपी प्रवास व्यतीत करायचा आहे, ज्यांचं अनुकरण करायचं आहे, तेच जर असे वागत असतील तर मग विद्यार्थ्यांनी कोणाकडून काय घ्यावं हाच प्रश्न निर्माण झालेला. मोठेच जर असं आचरण सोडून वागत असतील, मोठेच जर संस्कारहीन झाले असतील, तर मग या छोट्यांनी करावं तरी काय, करावं तरी काय बरं का. म्हणून मोठ्यांनीही जरा समजून घेतलं पाहिजे.
जरा आपल्या संस्कृतीचं भान ठेवलं पाहिजे, जरा आपल्या साधू संतांची शिकवण लक्षात घेतली पाहिजे. ऋषी मुनींनी काय सांगितलं हे फार महत्वाचं आहे. म्हणून वाढदिवस साजरा करत असताना आश्रमामध्ये जा बरं का, त्या गरीब लोकांच्या सोबत करा बरं का वाढदिवस साजरा. द्या त्यांना थोड्यातलं थोडं काहीतरी, खूप आनंद मिळेल बरं का, खूप आनंद मिळेल. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कायमस्वरूपी लक्षात ठेवायच्या आहेत. असं होऊ नये, होऊ नये बरं का. आपल्याला वाटत असेल की तो आनंदाचा दिवस असतो, आहे ना आनंदाचा दिवस, कोण नाही म्हणते, आहे ना, परंतु अशा पद्धतीनं आनंद साजरा करायचा आहे का? त्या दिवशी आई वडिलांचं दर्शन घेतलं पाहिजे, त्या दिवशी मोठ्याचं दर्शन घेतलं पाहिजे, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेतला पाहिजे, नाही का? त्या दिवशी त्यांच्या डोळ्यात पाणी येऊ नये असा व्यवहार असला पाहिजे आपला. आपण जर वाढदिवसाच्या दिवशी दारू पिऊन वाढदिवस साजरा करत असू, त्या मित्रांच्या सोबत धिंगाणा करत असू, तर आई वडिलांच्या डोळ्यात पाणी नाही येणार का? आणि आपल्या जन्मदिवसाच्या दिवशी जर आपल्या म्हाताऱ्या आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येत असेल, तर याच्यापेक्षा विचित्र घटना कोणती आहे, नाही का? याच्यापेक्षा विचित्र गोष्ट कोणती आहे? म्हणून जरा मुला मुलींनी लक्षात घ्या आणि मोठ्या लोकांनी जरा सावध व्हायचं आहे बरं का. समजून घ्यायचं आहे. काही करत असतात बरं का, दोन चार मित्र जातात तिकडे गावाच्या बाहेर कुठे, कितीतरी लोकांचे स्टेटस दिसतात, व्हिडिओ दिसतात, कुठेतरी एकांताच्या ठिकाणी जाऊन दारू पिऊन धिंगाणा करून वाढदिवस साजरा करणं चालू आहे. हे होऊ नये बरं का, होऊ नये. म्हणून सगळ्यांनी जरा समजून घ्या, समजून घ्या.